प्रत्येक ऊस वाहतूकदारांची वाहने घेऊन त्यावेळी हायवे जाम झाला का कोण केसेस केला त्याच्याकडे कुणीही बघणार नाही, कारण आमचे पूर्ण बायका मुलं रस्त्यावर आलेले आहेत. परंतु या राजकर्त्यांना कुणालाही त्याची कदर राहिलेली नाही. पार ग्रामपंचायतच्या सदस्यापासून तो जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आमदार असो, खासदार असो, फक्त बग्याची भूमिका घेत आहेत. कारण हे जे राजकर्ते आहेत हेच कारखानदार आहेत. त्यामुळे बऱ्याचशाच राजकर्त्यांनी संघटनेच्या लोकांना अगदी वेळोवेळी नुसतं आश्वासन देण्याशिवाय दुसरं काही केलेलं नाही. त्यामुळे ह्या सोलापूर जिल्ह्यात असो अगर महाराष्ट्रातलं असो, बरीचशी जनता अगदी मेटाकुटीला आलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी एकमते निर्णय घेऊन आमचा आर किंवा पार करण्याचे आम्ही आंदोलन फायनल केलेलं आहे आणि ते करणारच आहे. त्याही पलीकडे जाऊन आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आमच्या प्रत्येक महाराष्ट्रातील ऊस वाहतूकदार त्याच्या बायका मुलांच्या सकट आणि त्याचे ऐकणारे 5-10 कुटुंब मतदानावर बहिष्कार घालण्याचे एकमते आम्ही निर्णय घेतलेला आहे.